आज कराडच्या प्रीतिसंगमावर येऊन आदरणीय कैलासवासी चव्हाण साहेबांना विनम्र अभिवादन करून समाधी स्थळाचं रिडेव्हलपमेंट आणि कराडच्या हद्दीतून जाणारा जो एन एच फोरचा पट्टा आहे किंवा एन एच फोर रस्त्यापासून ते विट्याला जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्याला कसं आपल्याला कनेक्ट करता येईल आणि त्याबरोबर आपली जी नदी आहे नदीच्या बाजूला रिव्हर फ्रंट डेव्हलपमेंट आपल्याला कशी करता येईल याच्यासाठी आपण एच सी पी कंपनीचे आदरणीय कौस्तुभजी यांना इथं इन्व्हाइट केलं होतं. एच सी पी कंपनीनी सेंट्रल विस्टा, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की कर्तव्य पथवर सेंट्रल विस्टाची डेव्हलपमेंट ही देशामध्ये सगळ्यात उत्कृष्ट ज्या कंपनीने केली आहे ती एच सी पी कंपनी आहे. त्याबरोबर नवीन पार्लमेंट, नवीन संसद जे दिल्लीमध्ये उभं केलेलं आहे ते सुद्धा ह्या एच सी पी कंपनीने केलेलं आहे. आणि देशामध्ये सगळ्यात सुंदर रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट जी झाली आहे ती साबरमतीला झालेली आहे आणि साबरमतीबरोबर सात अजून रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट एच सी पी कंपनीने केले. त्याचे प्रतिनिधी आपण इथं बोलवून त्यांना सबंध कराडचा कृष्णामाई घाटाचा परिसर आपण दाखवलेला आहे. प्रामुख्यानं मुख्य आपली समस्या आहे की हायवेवरनं जी वाहतूक सांगलीला जाणार असते, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार वरनं जाणारी वाहतूक शहरामध्ये येते आणि शहरामध्ये ट्रॅफिक कंजेशन होतं, ट्रॅफिकची समस्या होते आणि त्यामुळे राष्ट्रीय महामार्ग चार पासून थेट नदीलगत आपल्याला नेकलेस रोड करायचा आहे. जो सांगलीला जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्याला हायवेची वाहतूक पोचवेल, जेणेकरून शहरामधलं ट्रॅफिक कंजेशन कमी होईल. हे करत असताना एलिव्हेटेड नेकलेस रोड व्हावा अशी आमची इच्छा आहे आणि रिटेन्शन वॉल किती मोठी करायची याचा देखील ते अभ्यास करणार आहे. या सगळ्या गोष्टी करत असताना हायड्रॉलॉजिकल सर्वे देखील कंपनीच्या माध्यमातून भविष्यात होईल, ज्याच्यामध्ये येणाऱ्या शंभर वर्षामध्ये पाण्याची व्हेलॉसिटी काय असणार आहे, पाण्याची खोली या नदीमध्ये काय असणार आहे याचा अभ्यास होईल. आणि हा इत्थंभूत अभ्यास केल्यानंतर रिटेन्शन वॉल किती मोठी उभी करायची आणि त्या रिटेन्शन वॉलला त्याची उंची वाढवल्याने नदीच्या पात्रावर काही परिणाम होतो का किंवा किती उंची असली पाहिजे याचा देखील अभ्यास करून या सगळ्या गोष्टीच्या बाबतीमधलं प्लॅनिंग होईल. एकंदरीतच कराडवासियांसाठी, कराड तालुक्यातल्या लोकांसाठी अत्यंत महत्त्वाचा हा प्रकल्प करण्यासाठीचा प्रयत्न हा आपण राज्य सरकारच्या माध्यमातून चालू. From that dam there is a possibility of flood in Karad. So there has to be a retention wall where the retention wall has to be high enough to protect our city. Lot of times our city has faced floods. So that is one thing that is of concern. Also, there is uh, like logging of water when uh, there is Tembhu Dam.